श्रावण मास सुरू झाला की नंतर नवरात्र असलं की उपास हे हमखास आपल्या बायका करत असतात, हो की नाही? मग तेच ते पदार्थ खाऊनही आपल्याला कंटाळा येतो. अशा वेळेला वेगवेगळ्या प्रकारची भरीतं किंवा कोशिंबिरी ही उपासाला केली जातात. अनेक पदार्थ उपासाचे मी चाखलेत, त्यातलेच काही उपासाचे भरीत किंवा कोशिंबिरीचे प्रकार आपण बघणार आहोत. ते कसे करायचे ते बघण्याकरता आपल्याला आपल्या किचनमध्ये गेलं पाहिजे, म्हणजेच स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. येताय ना मग? पहिला प्रकार आपण बघणार आहोत तो बटाट्याचं भरीत. तर भरीत आणि कोशिंबीर हे दोन्ही सारखंच आहे, पण याला म्हणतात बटाट्याचं भरीत म्हणून मी आपलं म्हटलं, पण बटाट्याची कोशिंबीरसुद्धा म्हटलं तरी हरकत नाही. आता हे आपण बटाटे उकडून घेतलेत, त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ, थोडीशी साखर, पिठी साखर घातली तरीसुद्धा चालू शकते. आता आपण एक अर्धी मिरची आणि जिरे बारीक कुटून घेतलेले आहेत, ते आपण ह्याच्यात घालणार आहोत आणि दही घालणार आहोत. हे दही आपण घुसळून घेतले बरं का, म्हणजे काय होतं छान एकजीव होतं. आणि आता आपण हे बटाट्याचं कोशिंबीर किंवा भरीत जे आहे ते आपण हलवून घेऊयात. हे असं नुसतं भरीत आहे की नाही किंवा नुसतं हे दही बटाटाची कोशिंबीर आहे की नाही, ही नुसतीसुद्धा उपवासाच्या दिवशी खायला छान लागते. मी सहसा फोडणी न देताच म्हणजे खायला आवडतं मला, पण समजा जर असेल तर हे तूप आणि थोडेसे जिरे असं घालून ही फोडणी केली आहे ती आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालू शकते. आपली बटाट्याची कोशिंबीर किंवा भरीत तयार झालं. आपण आता रताळ्याची कोशिंबीर करतोय किंवा रताळ्याचं भरीत करतोय. काही भागामध्ये याला भरीत म्हणतात, काही भागात कोशिंबीर म्हणतात, पण दोन्ही मी शब्द वापरते. तर रताळे आपण छान उकडून घेतलेले आहेत. उकडून घेतल्यानंतर त्याचे सालं काढून बारीक फोडी केल्या आहेत. हे एक मध्यम आकाराचं रताळं होतं. आता हे मी दही घेतलं आहे, दह्यामध्ये आपण हे तिखट घालणार आहोत. ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठ आणि लहान छोटा चमचा जिऱ्याची पावडर घातली. आता हे आपण हलवून घेऊयात. आता हे कोशिंबिरीकरता दह्याचं मिश्रण मी तुम्हाला सांगितलं की नाही, ते आपण रताळ्याच्या कोशिंबीरला जरी वापरत असलो तरी ते बटाटा, भेंडी किंवा कुठल्याही कोशिंबीरीला वापरलं तरीसुद्धा चालू शकतो. आता हे आपण आपल्या रताळ्यावर घालून घेऊयात. आता तुमच्या लक्षात आलं असेल यात मी साखर घातली नाही आहे, कारण रताळ्याला मुळातच गोडपणा असतो, त्यामुळे याच्यामध्ये आपण साखर वापरली नाही आहे. असं आपलं रताळ्याचं भरीत किंवा कोशिंबीर तयार झाली. आता ही भेंडी एक 5-6 भेंड्या घेतल्या आहेत, त्या मी छान आपल्या गॅसवर नेहमी आपण वांगं भाजतो ना त्या पद्धतीने एक 4-4 ठेवून भाजून घेतल्या आहेत. पहिल्यांदा आपण भेंडी किडकी नाही हे बघून घेतलं आहे बरं का. हे देठ आणि हे काढून टाकणार आहोत, ह्याचे फोडी करणार आहोत आणि मग पुढे आपण त्याचं भरीत करणार आहोत. आता आपण आपल्या दगडी खलामध्ये थोड्याशा मिरच्या आणि खोबरं घेतले बरं का, आणि त्यात ही मगाची आपली भेंडी होती ना तिचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले. त्याच्यात आता आपण थोडीशी जिऱ्याची पावडर घालणार आहोत. अगदी चवीपुरतं मीठ, एक छोटा गुळाचा खडा. ऑप्शनल आहे पण त्याने चव छान येते बरं का. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल त्याच्यात कोथिंबीर घातली तरी चालते, पण बरेच मंडळी खात नाहीत म्हणून मी यावेळेला कोथिंबीरीचा वापर काही याच्यात केलेला नाही. आता हे छान आपण ठेचून घेऊयात. मिरची आपण भाजून घेतली ना तरीसुद्धा चालू शकेल बरं का. आपली भेंडी ठेचून झालेली आहे, ती आता आपण आपल्या कुंड्यामध्ये काढून घेऊयात. आता याच्यात आपण अर्धी वाटी आपण दही घातलं, दही घुसळून घेतलंय बरं का. आता आपण ठेचताना मीठ घातलेलंच आहे त्यामुळे आपण काही घालणार नाही. थोडीशी जिऱ्याची आणि तुपाची केलेली फोडणी आहे ती घातली, तीसुद्धा ऑप्शनल आहे बरं का, नाही घातली तरी चालते. आणि आता आपण हे आपलं भरीत चांगलं कालवून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल भेंडी सगळ्यांकडे खातात का उपासाला, तर काही जणांकडे खातात, काही जणांकडे खात नाही, पण ज्यांच्याकडे खातात त्यांच्याकडे अशी कोशिंबीर करायला हरकत नाही. आमच्याकडे नवरात्रामध्ये भेंडी, तांबडा भोपळा हा खाल्ला जातो म्हणून मी हा प्रकार दाखवला आहे. अशा प्रकारे आपण 3 प्रकारच्या उपवासाच्या कोशिंबिरी किंवा भरिताचे प्रकार बघितले
आहे की नाही? अगदी सोपे आहेत की नाही? कधीही म्हटलं तरी आपण ते पटकन करू शकतो. आणि मुख्य म्हणजे आपल्या एकटीचाच उपवास असेल आणि इतर गोष्टी करायचा कंटाळा आला असेल तर असं वाटी दीड वाटी भरीत करायचं आणि पोटभर खायचं. अशा छान छान सोप्या, पारंपरिक आणि मुख्य म्हणजे पौष्टिक, शरीराला योग्य अशा रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.